आपण पाहत आहात News Shahi Network.
राधानगरी पुरवठातील महाफूड वेबसाईट बंद, सर्वसामान्य नागरिकांना होतोय नाहक त्रास. राधानगरी तालुक्यातील पुरवठा विभागातील महाफूडची वेबसाईट गेली महिनाभरापासून बंद असल्याने सर्व कामे ठप्प झाली आहेत. विशेषतः वैद्यकीय कामेही ठप्प झाली आहेत. यामुळे सरकारी कोट्यातून उपचार घेणाऱ्यांचे अवघड झाले आहे. रेशन कार्डमध्ये नवीन नावे दाखल करणे किंवा कमी करणे, नवीन ऑनलाईन करणे, नवीन रेशन कार्ड काढणे अशी कामे ठप्प झाली आहेत. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वच तालुक्यामधील पुरवठा विभागातील रेशन कार्डमध्ये नाव वाढवणे, नाव कमी करणे, ऑनलाईन कामे करणे, नवीन रेशन कार्ड काढणे याचबरोबर नागरिकांना सरकारी कोट्यातून उपचार घेण्यासाठी पुरवठा विभागाचा दाखला आवश्यक असतो. अशी अनेक कामे पुरवठा विभागातून केली जातात. मात्र गेल्या महिनाभरापासून पुरवठा विभागातील महाफूडची वेबसाईट बंद आहे. याचा त्रास नागरिकांना होत आहे. तालुक्याच्या ठिकाणी नागरिक कामासाठी येतात, मात्र सर्व्हरच डाऊन असल्याने त्यांना रिकाम्या हाताने परत जावे लागते. विशेषतः दुर्गम भागातील नागरिकांना याचा मोठा त्रास होत आहे. जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी याकडे गांभीर्याने लक्ष घालून ही यंत्रणा सुरळीत करावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे. न्यूज शाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.